जिल्हा पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी दोन दिवसापूर्वी घेतलेल्या क्राईम मीटिंगमध्ये पोलीस निरीक्षकांना सुनावण्यात आल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कालपासनं मोहीम राबवून सहा जणांकडनं सहा अवैध पिस्तूल आणि बारा जिवंत काडतुसं जप्त करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस निरी- अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
प्रत्येक गुन्ह्यात पिस्तूलचा खुलेआम वापर होत असल्यानं जालन्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामध्येच गजानन तौर याच्यावर दिवसाढवळ्या गोळ्या झाडल्या. यामुळे पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी अवैध पिस्तूल बाळगणाऱ्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शोध मोहीम राबवून आशिष चव्हाण, राहुल बाबुराव पवार, चरण रायमल, किरण भोसले, गणेश यज्ञकर आणि संदीप यज्ञकर या सहा जणांकडनं सहा पिस्तूल आणि बारा जिवंत काडतुसं आणि एक तलवार असा तीन लाख पन्नास हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जालन्यामध्ये पिस्तूल विक्री करणाऱ्या गुन्हेगाराला पूर्वीच अटक करण्यात आली असून त्यानं दिलेल्या माहितीवरनं जालन्यातील अवैध पिस्तूल बाळगणाऱ्यापर्यंत जालना पोलीस पोहोचत असल्याची माहिती बलकवडे यांनी दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पिस्तूल जप्त प्रकरणामध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्यानं पोलीस अधीक्षकांनी पंधरा हजार रुपयांचा रिवॉर्ड जाहीर केला आहे.
या सर्वांनी टीमनी पूर्ण डिटेलमध्ये आणि त्याच्या संपूर्ण देखरेखीखाली अपर पोलीस अधीक्षक यांच्या आमचं कंटिन्युअसली इंट्रोगेशन, जे रेकॉर्डचे आरोपी जे आम्ही अटक केले होते त्या तीनशे दोनच्या घटनेमध्ये, त्यांच्या चौकशीतनं शहरामध्ये अशा प्रकारचे अग्निशस्त्र बाळगणारे जे व्यक्ती आहेत अशांची माहिती पोलिसांनी गोळा करून त्यांना जे सप्लायर जे आहेत, कोणाकडनं जे हत्यार आलेली होती तो त्या व्यक्तीला पकडण्यामध्ये यश प्राप्त केलं. त्याच्यातनं म्हणजे पुढच्या लिंक लागल्या, त्यातनं आता सहा अग्निशस्त्र आणि बारा जिवंत काडतूस आपण आतापर्यंत रिकव्हर केलेले आहेत, तलवार जप्त केलेली आहे आणि सहा वेगवेगळे गुन्हे, कारण ही सहाही व्यक्ती वेगवेगळे आहेत, त्यांच्यावरती सहा गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याच्यामध्ये सदर बाजारमध्ये दोन आहेत, कदीममध्ये दोन आहेत आणि मौजपुरी पोलीस स्टेशन अंतर्गत दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या सर्वांची पोलीस कस्टडी आम्ही आज मागणी माननीय न्यायालयाकडे केलेली होती आणि न्यायालयाने एकवीस तारखेपर्यंत त्यांची पोलीस कस्टडी दिलेली आहे. त्याच्यामध्ये अजून ज्या पुढच्या लिंक्स आम्हाला डेव्हलप करायच्या आहेत की आता मिडल लिंक आम्हाला सापडलेली, पण जी अजून जी शेवटची लिंक आहे तिथपर्यंत पोहोचणं, ज्या जिल्ह्यातनं येतात आपल्याकडे तिथपर्यंत पोहोचण्याचा पोलिसांचा प्रयत्न आहे. त्यासोबत इतर अशा प्रकारचे अग्निशस्त्र बाळगणारे जिल्ह्यातले जे व्यक्ती आहेत त्यांचा सुद्धा शोध घेणं आणि त्यांच्यावरती कारवाई करणं हा प्रयत्न राहणार आहे. यातले जे आरोपींची नावं आपल्याला दिलेली आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आशिष चव्हाण आहे, त्याच्यावर जुना तीनशे दोनचा गुन्हा मर्डरचा दाखल आहे. राहुल पवार, चरण रायमल आणि गणेश यज्ञेकर या तिघांवरती तीनशे सात याने अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल आहे. बाकीच्यांवरती मग दुखापत, आर्म्स ॲक्टचे जुने गुन्हे दाखल आहेत. प्रत्येकावर तीन, चार, पाच अशा वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे हे आरोपींवरती दाखल आहेत. मागचे सहा चार पाच दिवस अतिशय मेहनतीने टीम पूर्ण काम करत असल्यामुळे या संपूर्ण टीमला माझ्या पॉवरमध्ये पंधरा हजारचा रिवॉर्ड या टीमला घोषित केलेला आहे. बाकीच्या मध्ये पर वेपनची आमची वेगळी पॉलिसी शासनाची असते, तो प्रस्ताव मग शासनाकडे पाठवून आम्ही ते रिवॉर्ड नंतर देऊ. प्रामुख्याने प्रयत्न पोलिसांचा हा राहणार आहे की ह्या ज्या इलिगल अशा प्रकारच्या व्यक्ती आहेत आणि ज्याच्यामुळे शहरातली कायदा सुव्यवस्था असेल, जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था असेल आणि सामान्य नागरिकाला कुठल्याही प्रकारे त्रास होऊ नये यासाठी आणि एक शांततेचं आणि आपापले व्यवसाय असतील, धंदा असेल हे व्यवस्थित करता यावे त्या सर्व दृष्टीने जी काही भूमिका पोलीस प्रशासनाने कडक घेतली पाहिजे त्या प्रकारची भूमिका भविष्यात सुद्धा घेतली जाईल.
प्रतिनिधी Nazim Maniyar, Jalna, N T V news Marathi.